जय शिवराय, जय भीम, जय मल्हार. मराठा योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील व अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांना आपल्या हक्काचं आरक्षण मिळावं यासाठी आंतरवाली सराटी या ठिकाणाहून मनोजदादा जरांगे पाटील उद्या मुंबईच्या दिशेने निघणार आहेत आणि आम्ही यशवंत संघर्ष सेनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज आळंदीवरून आंतरवाली सराटीकडे निघालो आहोत. महाराष्ट्रातील ज्या ज्या आपले संघटनेचे पदाधिकारी आहेत, सोलापूर, कोल्हापूर, हिंगोली, नांदेड, परभणी सर्व जिल्ह्यातून आपण आज सायंकाळी आंतरवाली सराटी या ठिकाणी मुक्कामी यायचं आहे. हरिओम हॉटेल या ठिकाणी आपण राहणार आहोत आणि उद्या सकाळी आपण जाहीर पाठिंबा मनोजदादा जरांगे पाटील व अखंड मराठा समाज यांना देणार आहोत. धन्यवाद. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट,
जय मल्हार. जय मल्हार.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.